आणि यानंतरची बातमी पुण्यातली आहे. पुणेकरांसाठी अतिशय महत्त्वाची ही बातमी आहे. पुण्याला 3500 रेमडिसिव्हीर इंजेक्शन्स मिळालेले आहेत. जिल्हाधिकारी डॉक्टर राजेश देशमुख यांनी थेट दिल्लीमधनं 3500 इंजेक्शन्स मागवलेले आहेत. एक्सपोर्ट स्टॉकमधला रेमडेसिवीरचा औषध साठा मिळवण्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना यश मिळालेलं आहे. आज सकाळीच रुग्णांच्या नातेवाईकांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रेमडेसिवीर मिळत नसलं हे कारण सांगत आंदोलन केलेलं होतं. न्यूज 18 लोकमतच्या बातमीनंतर जिल्हाधिकाऱ्यांनी रेमडेसिवीरसाठी थेट सूत्र हलवली आणि तब्बल 3500 रेमडेसिवीरची इंजेक्शन्स पुणेकरांसाठी उपलब्ध करून दिली.
आज सकाळी रेमडेसिवीर इंजेक्शनसाठी रुग्णांच्या नातेवाईकांनी थेट कलेक्टर ऑफिससमोर धडक मारली आणि ठिय्या आंदोलन केलं होतं. याची तात्काळ दखल घेत पुण्याचे कलेक्टर डॉक्टर राजेश देशमुख यांनी आपल्या पर्सनल रिलेशन वापरून थेट दिल्लीत सूत्र हलवली आणि तात्काळ 3500 इंजेक्शन मागवून घेतली आणि ते आता दोन्ही पालिकांना दिली जाणार आहेत विभागून. यामुळे पुणेकरांना एक तात्पुरता खूप मोठा दिलासा मिळालेला आहे. पण हे नेमकं कसं घडलं सर, मला सांगा. राज्य सरकारकडे स्टॉक नाहीये तरी तुम्ही या स्टॉक नेमकं कुठून आणि कसं मिळवलं?
आपल्याला कल्पना आहे की गेल्या काही दिवसापासून रेमडेसिवीरच्या इंजेक्शनची मागणी आणि पुरवठ्याचं प्रमाण व्यस्त आहे. मग आपण आपल्या इथं कोर कमिटीमध्ये निर्णय घेतला की आपण हा सर्व जो काही डिस्ट्रीब्युशन चॅनलमधून आपल्याकडे उपलब्ध होतोय तो आपण रास्त हॉस्पिटल्सना देणार आणि गेल्या 2-3 दिवसामध्ये जवळपास आपण 12,000 एवढा रेमडेसिवीरचा साठा शहरामधल्या PCMC, PMC आणि ग्रामीणमध्ये उपलब्ध करून दिलेला आहे. आपण म्हणता ते बरोबर आहे की गेल्या 2 दिवसापासून डिस्ट्रीब्युशन सिस्टममधून आपला साठा उपलब्ध होत नाही मागणीप्रमाणे. त्यामुळं एक प्रोटेक्ट लाईफ सायन्सेस नावाची एक कंपनी आहे जी एक्सपोर्ट करते रेमडेसिवीरचा इंजेक्शन्स. आपल्याला माहिती मिळाली होती की त्यांच्याकडे काही साठा उपलब्ध होऊ शकतो. त्यांना पर्सनली बोलावून विनंती केली, त्यांच्यासोबत निगोशिएशन केलं आणि PMC, PCMC विभाग आणि विभागीय आयुक्त यांच्याही निदर्शनास आणून दिली आणि त्यांच्याशी चर्चा करून तो साठा आपण आजच दुपारच्या विमानाने 12 वाजता शहरामध्ये दाखल झालेला आहे आणि 3500 व्हायल्स या PMC आणि PCMCना उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आपल्या कोर कमिटीमध्ये निर्णय घेतला की हा साठा हॉस्पिटल्सनाच उपलब्ध करून दिला जाणार आणि त्याच पद्धतीनं PMC आणि PCMCवरून हा याचा उपयोग आणि वितरण होईल.
पुण्यात संबंधित दोन्ही पालिका आहेत, पुणे आणि पिंपरी चिंचवड, यांनी आत्ताच ते इंजेक्शन स्टॉक्स म्हणून मागवून घ्यावीत जेणेकरून तुटवडा जाणार नाही. आणि दुसरं ऑक्सिजनचं सध्या पुण्यात अजून तुटवडा नाही पण भविष्यात होऊ शकतो, म्हणून त्यासाठीचं नियोजन त्यांनी आत्तापासून हाती घेतले. ही निश्चितच एक दिलासादायक बाब म्हणावं लागेल. पण डॉक्टरांनी या उपर रेमडेसिवीर जिथं गरज आहे तिथंच वापरलं तर भविष्यात असा तुटवडा जाणार नाही अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश कदमसह चंद्रकांत फुंदे, News18 Lokmat, Pune.
पुढच्या 2